नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल Har Roj Nayaवर. तर बघा मित्रांनो, Har Roj Nayaच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की विमानतळ भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. विमानतळावर नोकरीची संधी या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांची इच्छा असते की आपण देखील विमानतळावर नोकरी करावी. तर महाराष्ट्रातील तरुणांसाठी विमानतळावर या ठिकाणी जाहिरात निघालेली आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 10वी पास ते पदवीधरपर्यंत ह्या ठिकाणी शैक्षणिक पात्रता जर तुमची असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. जरी तुम्ही 10वी पास असाल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. बंपर भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहेत. मुंबई विमानतळावर मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची या ठिकाणी संधी असणार आहे. या ठिकाणी पगार जर आपण पाहिलं तर बघा 28,000 आणि 28,000पेक्षा जास्त देखील पगार तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. म्हणजे जर आपण पाहिले तर 28,000 ते 75,000पर्यंतचा पगार तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. जशी जशी तुमची शैक्षणिक पात्रता असेल तसा तसा तुम्हाला पगार या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, संपूर्ण जाहिरात आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण जाहिरातीवर आलेलो आहोत. पाहू शकता बघा, ह्या ठिकाणी जर आपण पाहिले तर ARAI Airport Services Limited म्हणजे या ठिकाणी बघा ही जी काही जाहिरात आहे ती 29 जूनला ज्या ठिकाणी आलेली आहे. Recruitment exercise at Mumbai International Airport. तर बघा, मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी असणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टवर. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिले तर या जाहिरातीमध्ये फक्त दोनच पदांची माहिती आपण पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की सिनियर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह आणि कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह. मुंबई स्टेशनला तुमचं जॉब लोकेशन असणार आहे. सिनियर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी 343 पद आहेत आणि कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी 706 पदे या ठिकाणी असणार आहेत. म्हणजे जर आपण पाहिलं तर 1000 प्लस जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर अजूनही दुसरी जाहिरात आहे, त्यामध्ये 3000 प्लस जागा भरल्या जात आहेत. त्याची जी काही जाहिरात आहे त्याचा व्हिडिओ अगोदरच आपल्या चॅनलवर आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे. या व्हिडिओमध्ये आपण 1000 पदांची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिले तर मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर तुम्हाला या ठिकाणी जॉब लोकेशन असणार आहे. 3 महिन्यांसाठीचा हा कालावधी तुमचा फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट असणार आहे. 3 वर्षांसाठी, सॉरी, 3 वर्षांचा हा या ठिकाणी तुमचा कॉन्ट्रॅक्ट असणार आहे, फिक्स्ड टर्म. जसं जसं तुमचं काम चांगलं असेल तसं तसं तुम्हाला त्या ठिकाणी रिन्यू करून 3 वर्षांपर्यंतचा तुमचा कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी वाढवला जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर आपण जर पुढे पाहिलं तर बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्हाला जे काही पेमेंट आहे ते असणार आहे, कोण कोण या ठिकाणी अर्ज करू शकतं, शैक्षणिक पात्रता काय. तर बघा, सिनियर एक्झिक्युटिव्हसाठी, सिनियर कस्टमर एक्झिक्युटिव्हसाठी जर आपण पाहिले तर ग्रॅज्युएट जर तुम्ही पदवीधर असाल, त्यासोबतच तुमच्याजवळ 5 वर्षांचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यासोबतच तुम्हाला कॉम्प्युटरवर त्या ठिकाणी काम करण्याचा चांगला त्या ठिकाणी अनुभव असायला पाहिजे. Good command over spoken and written English apart from that of Hindi. तर बघा, तुमचं इंग्रजीवर त्या ठिकाणी चांगलं कमांड असायला पाहिजे, बोलण्यासंदर्भात, लिहिण्यासंदर्भात हिंदीच्या सोबतच. आता बघा, प्रत्येक महिन्याला किती पैसे मिळतील, मानधन मिळेल, तर 28,605 रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला या ठिकाणी पेमेंट मिळणार आहे. जनरलसाठी 33 वर्षांपर्यंतची वयाची अट आहे. OBCसाठी 3 वर्षे सूट, SC STसाठी 5 वर्षे सूट असणार आहे. त्यानंतर पुढे जर आपण गेलं तर हे झालं सिनियर एक्झिक्युटिव्हसाठी, सिनियर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी. आता बघा, कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी 700 प्लस जागा आहेत. या ठिकाणी बघा, ग्रॅज्युएट तुम्ही असायला पाहिजेत, पदवीधर जर तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आणि तुम्हाला PCवर काम करायचा अनुभव असायला पाहिजे, गुड कमांड तुमची असायला पाहिजे इंग्रजीवर आणि हिंदीच्या सोबतच. तर बघा, 27,450 रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळेल. जनरलसाठी 28 वर्षांपर्यंतची वयाची अट आहे. OBCसाठी 3 वर्षे सूट, SC STसाठी 5 वर्षे सूट असणार आहे. तर अशा पद्धतीने ही दोन पदे या ठिकाणी भरली जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इंटरनॅशनल एअरपोर्टवर या ठिकाणी जॉबचे लोकेशन असणार आहे. आता बघा, अर्ज करण्याचे दिनांक काय? तर 1 जुलैपासून ते 14 जुलैपर्यंत तुम्हाला अर्ज करता येतील. अजूनही जर आपण पाहिले तर या ठिकाणी 7 दिवस तुमच्याजवळ आहेत. हा फॉर्म आहे, हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीने संपूर्ण माहिती भरून तुम्हाला त्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाणार आहे. आता बघा, या ठिकाणी फी जर आपण पाहिली तर SC ST प्रवर्गासाठी, त्याचबरोबर जे काही एक्स सर्व्हिसमॅन असतील त्यांच्यासाठी कुठल्याही पद्धतीची फी या ठिकाणी लागत नाही आहे. इतर जे काही उमेदवार असतील त्यांना त्या ठिकाणी काढावा लागतो. DD हा AI airport services limited या नावाने तुम्हाला काढावा लागणार आहे. 500 रुपयांचा DD असेल, तो DD त्या ठिकाणी तुम्हाला काढावा लागणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. ही जी काही भरती आहे ती अजूनही सुरू आहे आणि अजूनही जी काही 10वी पासवर भरती प्रक्रिया आहे ती देखील सुरू आहे. त्या ठिकाणी तुमचा डायरेक्ट इंटरव्ह्यू होणार आहे. 12 तारखेपासून ते इंटरव्ह्यू सुरू होणार आहे. त्याची अधिकची माहिती घ्यायची असेल तर चॅनलवर व्हिडिओ आहे, त्यावर जाऊन तुम्ही अधिकची माहिती घेऊ शकता. सविस्तररित्या संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन जाहिरात घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.